पुतळ्या डोरला साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा.
कंबर पडा पुतळा डोलना जागला पैजन कमरेला कंबर पडा नाकात नथ घालूनी सर्व ताटमाट करुणी थाटमाट करुणी नेसले ग नेसले ग शालू पैठणचा नेसले ग शालू पैठणचा नेसले ग शालू पैठणचा.
असं सात्विक शृंगार करून त्या गवळणी बाजारला निघालेल्या आहेत. पुतळ्या डोरलं साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा नाकात नथ घालून सगळा थाट. कसं आहे त्या गवळणीकडून शिका कसं राहायचं ते. हा, मला त्या महिलांचं खरंच पटतच, आमच्या माता माऊल्यांचं. कुठं निघाल्या ना बड्डेला, पूजेला, कार्यक्रमाला स्वतःच आवरून व्यवस्थित टापटीपणे जातात. हा का तर अहो, आणि पुरुषाचं आपला असंच असा दलिंदर राहा, नटू नको, कटिंग करू नको, लोकांनी तुझ्या जवळ सुद्धा नाही आलं पाहिजे, कायम भिकारी. अरे अरे एकच जन्म आहे दलिंद्रावानी का राहायचं म्हण. वारकऱ्याला सुद्धा सांगतो वजनात राहायचं. हा, कपडे फिपडे धोत्राला स्टार्च करायचं, टोप्या फिप्या कोयत्यावानी कडक घालायच्या, फेकून हाणलं तर कापलं पाहिजे पुढच्याला. ज्यांनी महाराष्ट्र लुटलं ती वजनात राहते, आणि खऱ्या सेवा करणाऱ्याने का गरीब राहायचं? हा, राजयाची कांता काय भीक मागे. हो, समर्थाची लेकर ज्ञानोबरांची जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, आपल्या बापाच्या दारात सोन्याचा पिंपळ वारकऱ्याने वजनात राहायचं. विडवलं हो. सात्विक शृंगार करून गवळणी निघालेत, कसं राहायचं हे त्या गवळणीकडून शिकाव. का तर कृष्णानं माझ्याकडे पाहावं. गोकुळ हे छोटं गाव आहे, मथुरा आजही जिल्हा आहे. गोकुळ गाव छोटं आहे, आजही तीर्थयात्रेला गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता. आजही खेड्यापाड्यामध्ये भाजीपाला जर पिकला तर तो तालुक्याच्या जसं सेंटर आहे त्या ठिकाणीच विकण्यासाठी जावं लागतो, बाजारपेठ, केंद्रस्थान. गोकुळातून दही दूध लोणी घेऊन त्या गवळणी मथुरेत आलेल्या आहेत. डोक्यावर दही आहे, दूध आहे, लोणी आहे, पण दही घ्या, दूध घ्या, लोणी घ्या म्हणण्याच्या ऐवजी ती गवळण
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या दामोदर घ्या,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे.
तव तव हसती मथुरेच्या गे, तव तव हासती मथुरे त्यागे गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्यागे, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्यागे.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे, गोविंद घ्या कोणी दामोदर
गोविंद घ्या, दामोदर घ्या, कन्हैया घ्या, माझा कृष्ण घ्या, लाला घ्या, अशा गवळणी ते बोलू लागल्या. अशी गवळण बोलायला लागल्याच्या नंतर दुसरी गवळण म्हणले, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला का? वेड लागला का? तुझ्याकडे माल कोणता आहे? तू म्हणते काय दूध घ्या, लोणी घ्या, असं म्हणण्याच्या ऐवजी तू गोविंद घ्या, कृष्ण घ्या, कन्हैया घ्या असं तू का म्हणते? त्या गवळणीची अशी अवस्था का झाली याचं उत्तर अभंगाच्या पहिल्या.
हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त,
हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने
हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, चित्त चित्त चित्त
हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त, हरिने माझे
हरिने चित्त, हरिने माझे हरिने चित्त.
हे भारबीत विसरले आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
हरी बोल. आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
आता कैसे जाऊ घरा.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात तिची अवस्था अशी का झाली, ती कबूल करते. हरीने माझे हरिले चित्त, माझ्या चित्ताची चोरी हरीनं केली. आणि देह कुठे याला किंमत नाही, तुमचं चित्त कुठे ह्याच्यावर तुमचं अस्तित्व आहे. जवळी नाही हरीने माझे हरिले चित्त, भारवित्त विसरले, आता कैसे जाऊ घरा, नोहे बरा हा लौकिक. पारकी अशी सांगता गोष्टी घरची कुठे खातील, आता कैसे जाऊ घरा, नोहे बरा हा लौकिक. तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाहे परतोनी, आता कैसे जाऊ घरा, नोहे बरा हा लौकिक. विडल विडल.
विठाला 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 विठाला
जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगातून गोकुळामध्ये असणाऱ्या गवळणीच्या अंतकरणाची अवस्था वर्णन करतात. विडल. आजच्या अभंगातून तुकोबाराय त्या गवळणीच्या मनस्थितीचं वर्णन करतात. विडल.
विठ्ठल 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 विठ्ठल
माणसाच्या जीवनातला आनंद हा परिस्थितीवर नाही, तर तो आनंद मनस्थितीवर आहे. हा, परिस्थिती काय कायची लय चांगली, पण आतून कायम जळत यात. विडल.
विठ्ठल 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 विठ्ठल
काय कमी रावणाकड? सोन्याची लंका आहे, ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू, दीड लाख पण तू संपत्तीत कमी नाही, सोयरे मंडळी कमी नाही, अधिकार कमी नाही, बुद्धिमत्तेत बी रावण कमी नाही. किती मॅच्युरिटी रावणाकड. ही परिस्थिती झाली, पण मनस्थिती आतून कायम दुःखी. रावणाला हसलेलं कधी बघितलं का? हा, कायम म्हणजे आशाच आणि वाईटच चिंतन. म्हणून दिवसा दुपारी बाराला मार खाल्ला. विडल.
हो रावण काय सोपा आहे का? ऐंशी हजार बायका. त्या काळात जर लाडकी बहीण योजना असती, देवाभाऊनी दुसऱ्या दिवशीच बंद केली असती. काय करायचंय? निमामाल एकट्याच्या घरात गेला असता. ऐंशी हजार बायका, सुना किती, नाच सुना किती, आपल्या वाट्याला काय बिडे आले असत्या का? हा लाडकी बहीण केवायसी केली का? करून घ्या, नाही तर आयशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला. हा फुकटचं सोडायचं नाही. हा लाडकी बहीण लाडका दाजी मेला कागद वागू वागू जाशी तू ते घरी, जाशी तू ते घरी, ओ टी पी आहे ना, लॉग इन व्हायना, केवायसी व्हायना, आधार कार्डाला नंबर लिंक व्हायना, त्याला वाटायचं तेवढंच प्यायला होत्या ना आपल्याला. दीड तुला कुठं महिन्याला पुरत असत्यात का? तुझं वन डेचं टार्गेट ना बैठकीला बसल्याच्या नंतर मित्रमंडळी तेवढे कमी ते तुला सुधरून देतात आहे का? त्याच्यामुळे बहीण ही लाडकीच असते, बहिणीचं भावाला प्रेम असतं. बोलू नका, विनंती, थोडी शांतता राखा. काय प्रत्येक वेळेस विक्षेप म्हणल्या मग ते सांगणाराच मेळ लागत नाही. विडवलं विडवलं हो. आणि बहिणीचं भाव प्रेमाचं असतंच. महिला मंडळ संसार बघा किती चिकाटीनं करते. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्लागोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, अख्ख्या गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली. आ त्याला बिड्या वडाय मिळाला ना तुम्हाला साड्या घ्या मोकळा का तेव्हा? रांगत जाताना सांगत येता, खायचं एकाचं आणि गायचं एकाचं. नवऱ्याचं पैसे चोरीत येतात आणि तिकडे जाऊन दोन पिवळं मनी करून आणतात आणि इकडे आले म्हणतात माझ्या भावाने मनी केलं. अरे त्याच्या मनी नाही ध्यानी नाही, आणि तुम्हाला मनी करा त्याच्या खिशात तर मनी पाहिजे ना, तेच भिकार भाजणे मनी बोंबलत फिरतो आणि तुम्हाला कधी मनी करायचा? आणि आता शेवटचं वाक्य सांगतो, चोरून करा पण भावावर प्रेम करा. ते सुद्धा आता राहिलं नाही जमिनीला मार्केट आल्यामुळं. बहीण भावा दावा लावती, एक अर्ज टाकला किती बी मोठा भाव असू द्या जाग्यावर लॉक होतोय. एक वाक्य सांगतो, पैसा आज असेल उद्या नसेल, नाते आयुष्यभराचे आहे, पैशासाठी नाती तोडू नका. विठ्ठल.
खरं खरं.
रावण मॅज्युरिटी कमी नाही, तर विषय चाललाय. ही झाली परिस्थिती, पण मनस्थिती कायम खालावलेली, समाधानी नाहीच. धृतराष्ट्र चक्रवर्ती सम्राट, काय कमी धृतराष्ट्र कर, अरण्यात जळून मरावं लागलं. आणि आता विरुद्ध आहे का तुकोबारायांची परिस्थिती, खायला काय नाही.
आम्ही सदैव सुडके जवळ येता चोर टाके जाऊ पुढती भिके कुत्री कर राखीती. आम्ही सदैव
जाऊ पुढे पिके कुत्रे घर कुत्रे घर राखीती.
ही झाली परिस्थिती, आम्ही सदैव सुडके. आता मनस्थिती ऐकायची का? सर्व चुकल्यानो सर्व अलंकार, सर्व अलंकार, सर्व चुकल्यानो सर्व अलंकार, सर्व अलंकार,
सर्व
टाळ. सर्व चुकल्यानो सर्व अलंकार, सर्व अलंकार, सर्व चुकल्यानो सर्व अलंकार, सर्व अलंकार.
सर्व सुख आलो, सर्व अलंकार, सर्व सुख आलं, सर्व सुख आलं, सर्व सुख सर्व अलंकार.
आनंदे निर्भर डुलत सो,
निर्भय डुलत
आनंदे निर्भर डुलत सो.
आनंद डुलत सो.
निर्भय
सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व अलंकार,
हरी बोल. सर्व सुख आलं, सर्व अलंकार, सर्व अलंकार, सर्व सुख आलं, सर्व अलंकार, सर्व अलंकार,
अलंकार, अलंकार.
अलंकार.
ए! हा, सर्व सुखले आलो सर्व अलंकार. ही मनस्थिती आनंदे निर्भर डुलत असो, कधीच दुःखी नाही, कायम प्रसन्न चेहरा. का मनस्थिती. तसं आज गवळणीची मनस्थिती सांगितलेली आहे. हरीने माझे हरिले चित्त. काय झालं? थोडा आवाज. गोकुळातली गवळण मथुरेच्या बाजाराला निघाली आणि निघाली असताना सात्विक शृंगार करून निघालेले आहेत. का कृष्णानं माझ्याकडे पाहावं. त्या गवळणीचा वेश कसा होता? पुतळ्या डोरला साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा,
कंबर पडा पुतळा डोलना जागला पैजन कमरेला कंबर पडा नाकात नथ घालूनी सर्व ताट माट करुणी थाट माट करुणी नेसले ग नेसले ग शालू पैठणचा नेसले ग शालू पैठणचा नेसले ग शालू पैठणचा.
आणि
अशा सात्विक शृंगार करून त्या गवळणी बाजाराला निघालेल्या आहेत. पुतळ्या डोरलं साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा, नाकात नथ घालून सगळा थाट. कसं आहे, त्या गवळणीकडून शिका कसं राहायचं ते. हा, मला त्या महिलांचं खरंच पटतच, आमच्या माता माऊल्यांचं. कुठं निघाल्या ना बड्डेला, पूजेला, कार्यक्रमाला स्वतःच आवरून व्यवस्थित टापटीपणे जातात. हा का तर अहो, आणि पुरुषाचं आपला असंच असा दलिंदर राहा, नटू नको, कटिंग करू नको, लोकांनी तुझ्या जवळ सुद्धा नाही आलं पाहिजे, कायम भिकारी. अरे अरे एकच जन्म आहे दलिंद्रावानी का राहायचं म्हण. वारकऱ्याला सुद्धा सांगतो वजनात राहायचं. हा, कपडे फिपडे धोत्राला स्टार्च करायचं, टोप्या फिप्या कोयत्यावानी कडक घालायच्या, फेकून हाणलं तर कापलं पाहिजे पुढच्याला. ज्यांनी महाराष्ट्र लुटला ती वजनात राहते, आणि खऱ्या सेवा करणाऱ्याने का गरीब राहायचं? हा, राजयाची कांता काय भीक मागे. हो, समर्थाची लेकर ज्ञानोबरांची जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, आपल्या बापाच्या दारात सोन्याचं पिंपळ वारकऱ्याने वजनात राहायचं. विडवलं.
ठरव ठरव ठरव.